श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं मुंबई मेट्रो 3च्या अंतिम टप्प्याचं लोकार्पण. बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांची दिवाळीनिमित्त चावीवाले, पंपचालक, कामगार, कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान यांच्या घरी भेट. बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून 426 सदनिकांच्या विक्रीसाठी दिनांक 16 ऑक्टोबर ते 21 नोव्हेंबर 2025 दरम्यान पार पडणार प्रक्रिया. मुंबई विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांना जपानी तज्ज्ञांकडून प्रत्यक्ष प्रशिक्षणाचा लाभ. या होत्या गेल्या महिनाभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे मुंबई जिल्ह्याचे प्रतिनिधी विनीत मासावकर.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मेट्रो 3 मार्गिकेच्या अंतिम टप्प्याचं लोकार्पण केलं. तसंच मुंबई वन ॲपचंही उद्घाटन केलं. लोकांचं आयुष्य सुकर करण्यासाठी सरकार पायाभूत सुविधांवर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करत असल्याची माहिती प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिली. यावेळी राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले आदी मान्यवर उपस्थित होते. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनतर्फे मेट्रो प्रवाशांसाठी व्हॉट्सअपवरून तिकीट घेण्याची सोय आणि मोफत वायफाय सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन आणि सिटी फ्लो यांच्या संयुक्त उपक्रमातून मेट्रो मार्ग 3च्या प्रवाशांसाठी विशेष फीडर बस सेवा वांद्रे कुर्ला संकुल, वरळी आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथं सुरू करण्यात आली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी चावीवाले, पंपचालक, कामगार, कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या घरी सदिच्छा भेट देऊन दिवाळीचा आनंद द्विगुणित केला. यावेळी त्यांच्या पत्नी डॉक्टर शीतल गगराणी या आवर्जून उपस्थित होत्या. तसंच भूषण गगराणी यांनी दादर इथल्या मुंबई अग्निशमन दलाच्या वसाहतीतल्या जवानांच्या घरीही दिवाळीनिमित्त भेट दिली. या सर्वांच्या परिवाराला दिवाळीचा फराळ भेट देऊन त्यांनी त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारल्या. पर्यावरणाची काळजी घेत आणि सुरक्षिततेचे नियम पाळत दीपावली साजरी करा. आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास 101 आणि 1916 या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधा, असं आवाहन बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अग्निशमन दलानं केलं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून 426 सदनिकांच्या विक्रीसाठी दिनांक 16 ऑक्टोबर ते 21 नोव्हेंबर 2025 या कालावधीत प्रक्रिया राबवण्यात येत आहे. अत्यल्प आणि अल्प गटासाठी या सदनिका उपलब्ध असतील. सदनिकांच्या विक्रीसाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या https://bmchomes.mcgm.gov.in या संकेतस्थळावरून अर्ज मागवण्यात येत आहेत. या सोडती संदर्भात माहिती आणि मदतीसाठी 022 22754553 या मदत सेवा क्रमांकावर किंवा bmchomes@mcgm.gov.in या ईमेल IDवर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मुंबई विद्यापीठातील विद्यार्थ्यांना जपानी तज्ज्ञांकडून प्रत्यक्ष प्रयोग, नमुना विश्लेषण, डेटा मापनाच्या सखोल अनुभवासह प्रत्यक्ष प्रशिक्षणाच्या लाभाची संधी उपलब्ध करून देण्यात आली. नुकतंच मुंबई विद्यापीठाच्या राष्ट्रीय नॅनो विज्ञान आणि नॅनो तंत्रज्ञान केंद्रातर्फे कण आकार विश्लेषण, झेटा पोटेन्शियल आणि आण्विक वजन मोजमाप या विषयावर आंतरराष्ट्रीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही कार्यशाळा Otsuka Electronics Company Limited Japan आणि Lab India Instruments Private Limited Bharat यांच्या सहकार्यानं पार पडली. या कार्यशाळेत 50हून अधिक विद्यार्थी, संशोधक, PhDचे विद्यार्थी आणि प्राध्यापक सहभागी झाले होते. या कार्यशाळेला ओत्सुका इलेक्ट्रॉनिक्स जपानचे वरिष्ठ अनुप्रयोग अभियंता युता शिराईशी आणि विदेशी व्यवसाय विकास विभागाचे महाव्यवस्थापक कोजी कावानिशी यांनी विद्यार्थ्यांना अत्याधुनिक संशोधन तंत्रज्ञानाविषयी मार्गदर्शन केलं. जिल्हा वार्तापत्रासाठी विनीत मासावकर, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.